आपण स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनेल वरती आपल गाव आपला जिल्हा एम एच एकोणीस. तर जाणून घेऊया लाडकी बहीण योजना. तर चला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेचा कोणाला घेता येणार लाभ, काय आहेत नियम अटी, शासन निर्णयातून समोर आली माहिती. आज राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती सरकारचे अंतरिम अर्थसंकल्प मांडलं. यामध्ये महिलांसाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली आहे. यातलीच एक योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेतून राज्य सरकार महिलांना आर्थिक मदत करणार आहे. आज अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केल्यानंतर आता याचा शासन निर्णयही जाहीर करण्यात आला आहे. शासन निर्णयात या योजनेचा लाभ कोणाला घेता येऊ शकतो, यासाठी कोण आहे पात्र, याचे काय आहेत नियम आणि अटी, याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. याचबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊ. योजनेचे स्वरूप. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा रु एक हजार पाचशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रु एक हजार पाचशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. एक. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवाशी असणे आवश्यक आहे. दोन. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. तीन. किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. चार. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. पाच. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक एकत्रित उत्पन्न रक्कम रु पूर्णांक दोन दशांश पूर्णांक पन्नास शतांश लाखापेक्षा जास्त नसावे. योजनेसाठी लागणारे कागदपत्रे. एक. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. दोन. लाभार्थ्याचे आधार कार्ड. तीन. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. चार. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला एकत्रित कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला. वार्षिक उत्पन्न रु पूर्णांक दोन दशांश पूर्णांक पन्नास शतांश लाखापर्यंत असणे अनिवार्य. पाच. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. सहा. पासपोर्ट आकाराचा फोटो. सात. Ration card. आठ. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. अशा सर्व कागदपत्रांची पूर्तता करून अर्ज भरून घेणे. तरी आपल्याला लाडकी बहीण योजना बद्दल दिलेली माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा व चॅनेलला नवीन असणार तर लाईक सबस्क्राईब करा व ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.